नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या राजमाता जिजाबाई यांचे जीवन परिचय पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारी ही माता महान होती. तिच्या संस्कारांनी शिवबांना इतके मोठे केले. राजमाता जिजाऊ करारी होत्या. स्वराज्य मिळवण्याचे त्यांचे स्वप्न त्यांनी त्यांचा छावा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून पूर्ण करून घेतले. त्यासाठी त्यांनी बरीच मेहनत घेतली. रयतेचा राजा अशी महाराजांची ओळख मिळवून देण्यासाठी त्यांनी जे काही केले ते वाखाणण्यासारखे आहे. राजमाता जिजाबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाणामध्ये 12 जानेवारी 1598 मध्ये झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव आणि आई म्हाळसाबाई जाधव होत. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. जिजामाता असे त्यांचे नाव ठेवण्यात आले. पण त्यांना सगळे लहानपणी जिजाऊ असे म्हणत. त्यामुळे त्यांना पुढे देखील त्याच नावाने ओळख मिळत गेली. जिजाऊ या स्वतंत्र अशा विचारांच्या होत्या. त्यांना कायमच आपल्या देशाबद्दल आणि आपल्या राज्याबद्दल खूप प्रेम होते. त्यासाठी काहीतरी करावे असे त्यांना कायम वाटत असायचे. पुढे जाऊन त्यांनी संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज जे स्वराज्याचे संस्कार दिले त्यावरून त्यांचे प्रेम दिसून येते. मराठा साम्राज्य स्थापन करण्यामध्ये जिजाबाईंचा खूप मोठा हातभार आहे. आता आपण पाहूया जिजाबाई यांचे पूर्वजीवन. पूर्वी मुलींची बालविवाह केली जात. जिजामाता यांचे लग्नही लहान वयातच झाले. लखुजी जाधव हे निजामांमधील एक सरदार होते. भोसले घराण्यातील शहाजीराजे यांच्याशी त्यांचा विवाह लावून दिला. सन 1609 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे त्यावेळी निजामशाहीतील प्रमुख सेनापती होते. त्यांच्या आयुष्याचा बराच काळ हा निजाम, मोगल आणि आदिलशहा यांच्या सेवेत गेला. पण तरीही ते शूरवीर योद्धे होते. त्यांच्या घराण्यातच राजकारण असल्यामुळे महाराष्ट्राच्या स्वराज्याची त्यांना आधीपासूनच आस होती. वडिलांकडून त्यांना पुणे आणि सुपली येथील जहागिरी मिळाल्यामुळे त्या पुण्यातच राहिल्या.
जिजामाता आणि शहाजीराजे भोसले यांना एकूण 8 मुले झाली. मोठा मुलगा संभाजी, जे शहाजीराजांसोबत होते, तर त्यानंतर 6 मुली झाल्या. त्यांच्या पाठीवर झालेला मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले, ज्यांनी जिजामाता यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याची घडी बसवली. जिजाबाई आणि शहाजींच्या लग्नानंतर ते मोठे झाले तेव्हा शहाजी विजापूर दरबारात मुत्सद्दी होते. विजापूरच्या महाराजांनी शहाजींच्या मदतीने अनेक युद्धे जिंकली. या आनंदात विजापूरच्या सुलतानाने त्यांना अनेक जहागीर भेट दिल्या होत्या. जहागीर असलेल्या शिवनेरी किल्ल्याचाही त्या भेटींमध्ये समावेश आहे. आता आपण पाहूया शिवनेरीच्या किल्ल्यात जिजाबाईंनी शिवरायांना जन्म दिला. शहाजींनी आपल्या मुलांची आणि जिजाबाईंच्या रक्षणासाठी त्यांना शिवनेरीच्या किल्ल्यात ठेवले, कारण त्यावेळी शहाजींना अनेक शत्रूंची भीती वाटत होती. येथे शिवनेरी किल्ल्यावर शिवाजींचा जन्म झाला. शिवाजीच्या जन्माच्या वेळी शहाजी जिजाबाईंसोबत नव्हते असे म्हणतात. शिवाजीच्या जन्मानंतर शहाजींना मुस्तफा खानने कैद केले. 12 वर्षांनी शहाजी आणि शिवाजी भेटले. याच दरम्यान जिजाबाई आणि शहाजी यांचा पुन्हा संपर्क आला. शहाजींच्या मृत्यूवर सती करण्याचा प्रयत्न केला. शहाजी नेहमी त्यांच्या कामात जिजाबाईंची मदत घेत. जिजाबाईंच्या थोरल्या मुलाचे नाव संभाजी होते. अफजलखानाशी झालेल्या युद्धात संभाजी व शहाजी मारले गेल्याचे सांगितले जाते. शहाजींच्या मृत्यूनंतर जिजाबाईंनी आपल्या पतीसोबत सती जाण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवाजींनी त्यांना तसे करण्यापासून रोखले. शिवाजी आपल्या आईला आपला मित्र, मार्गदर्शक आणि प्रेरणा मानत. यामुळे शिवाजींना लहान वयातच समाज आणि आपले कर्तव्य समजले. आपल्या आईच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी लहान वयातच हिंदू साम्राज्य स्थापन करण्यास सुरुवात केली. आता आपण पाहूया मराठा साम्राज्याची सुरुवात. इतिहासात मराठा साम्राज्याबद्दल वाचले तर जर कोणाचे नाव प्रथम येते तर जिजाबाई आणि त्यांचे पुत्र शिवाजी. असे म्हणतात की शहाजींपासून वेगळे झाल्यानंतर जिजाबाईंनी शिवाजींना असे शिक्षण दिले की त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. जिजाबाई या अतिशय हुशार महिला होत्या. त्यांनी मराठा साम्राज्यासाठी असे अनेक निर्णय घेतले, त्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली. राज्यात महिलांवरील अत्याचार पाहता जेव्हा जिजाबाई माँ भवानीच्या मंदिरात जातात, महिलांची ही दुर्दशा दूर करण्यासाठी काहीतरी उपाय सुचवण्यासाठी आईला बोलवतात, तेव्हा आई खुश होऊन जिजाबाईंना सांगते की त्यांच्या मुलांकडूनच त्यांच्यावरील होणारे अत्याचार थांबेल. आई त्यांना वरदान देते.
यामुळे शिवाजींनी नेहमी भवानी मातेची आराधना केली आणि आईकडून मिळालेल्या शिक्षणाचे पूजन करताना नेहमी मातेची पूजा केली. इतिहासात असे लिहिले आहे की शिवाजी महाराजांकडे अशी तलवार होती जिचे नाव भवानी होते. ती सुद्धा आई भवानीच्या वरदानाने प्राप्त झाली होती. जिजाबाईंनी मराठा साम्राज्यासाठी शिवाजींना अशा कथा सांगितल्या ज्यातून त्यांना धर्म आणि त्यांच्या कर्माची जाणीव झाली आणि लोकांचे संरक्षण कसे करावे हे देखील कळले. याच कारणामुळे शिवाजीने वयाच्या 17व्या वर्षी मराठा सैन्याची स्थापना केली आणि अनेक पराक्रमी पुरुषांशी लढा देऊन विजय मिळवला. एक वेळ अशी आली की जिजाबाईंना पुन्हा शिवनेरीचा किल्ला मिळाला. आता आपण पाहूया जिजाबाईंच्या संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराज निर्माण झाले. आयुष्यातील सर्व संकटे विसरून जिजाबाईंनी आपल्या पुत्र शिवाजींना असे शिक्षण दिले, असे संस्कार दिले ज्यामुळे त्यांचा मुलगा स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जगू लागला. ते आपल्या धर्मासाठी लढू लागले. त्यामुळेच आज शिवाजी महाराजांचे स्मरण मोठ्या अभिमानाने केले जाते आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज असे संबोधले जाते. शिवाजींनी हिंदू साम्राज्याची स्थापना करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या हयातीत त्यांनी हिंदू साम्राज्य स्थापन करण्यात यश मिळवले आणि अनेक जुलमी राजांना ठार मारले. हे सर्व शक्य झाले ते जिजाबाईंच्या संस्कारामुळे आणि त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळे. आता आपण पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांवरील संस्कार आणि जिजाऊ. जिजामाता यांना राजकारणातील अनेक डावपेच माहीत होते. त्यांच्या वडिलांनी देखील निजामांसाठी काम केले होते. पण यापुढे मराठ्यांचे राज्य यावे यासाठी त्यांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. जिजाबाई यांची दूरदृष्टी चांगलीच होती. स्वराज्याची सुरुवात ही तोरणा किल्ल्यापासून करायची हे त्यांना माहीत होते. म्हणून त्यांनी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना तलवारबाजी आणि घोडेस्वारीचे प्रशिक्षण दिले. त्या स्वतः त्यामध्ये माहीर होत्या. छत्रपती शिवाजी महाराज शूर, धाडसी, बलवान आणि शक्तिशाली योद्धे बनले. त्यामागे जिजामाता यांचे योगदान आहे. लहानपणापासून त्यांनी मुलांना रामायण, महाभारत यांच्या कथा सांगून प्रेरित केले. त्यामुळे त्यांच्यामध्ये धाडस आणि चांगले वाईट गुण यांचे गुण रुजले. एक योद्धा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवताना त्यांनी ज्येष्ठांचा आदर आणि स्त्रियांचा सन्मान देखील शिकवले. परकी स्त्री ही बहिणीसमान असावी असे त्यांनी कायम त्यांच्या मनात गुंतवले. इतकेच नाही तर पशुपक्षी, जनावर या मुक्या प्राण्यांनाही मान देण्याचे शिकवले. जनतेचे रक्षण करणे आणि राजद्रोहींना शिक्षा हे सगळे धडे दिल्यामुळे त्यांनी रयतेचा उत्तम राजा घडवला.
आता आपण पाहूया जिजामाता यांचे निधन. जिजामाता यांच्यासाठी स्वराज्य हे फारच महत्त्वाचे होते. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना तयार केले. त्यांच्या करारी स्वभावाबद्दल आपण सगळेच जाणतो. ऐतिहासिक दाखल्यानुसार ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला तो दिमाखदार सोहळा आपल्या डोळ्यांनी जिजामाता यांनी पाहिला. त्यानंतर अगदी 12 दिवसात त्यांनी अखेरचा श्वास घेतला.
17
जून 1674 रोजी त्यांचे निधन झाले. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचड या गावी राजमाता जिजाबाई यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने सगळीकडे शांतता पसरली. पण त्यांच्या संस्काराचा वसा हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे नेला आणि महाराष्ट्राला जगाच्या नकाशात एक वेगळीच ओळख मिळवून दिली. अशी ही धन्य माता जिजाऊ यांची आठवण होणार नाही असे मुळीच होणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.